नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे Maruti Suzuki कंपनीची VXI petrol plus CNG optional मॉडेलमध्ये. गाडी व्हाईट कलरमध्ये आहे. MH 12 म्हणजे आपलं Pune पासिंग आहे. गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे. गाडीची मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. गाडीच्या चारी बाजू दाखवणार आहे, किती किलोमीटर चालली आहे. तर गाडीचं टायर तुम्ही बघा, जवळजवळ 80 ते 90% टायर आहे. चारी टायर सेम कंडिशनमध्ये आहे. गाडीची तुम्हाला मी इंटेरियर दाखवतो. अतिशय सुंदर इंटेरियर आहे गाडीचं. गाडी आपली फर्स्ट ऑनरमध्ये आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. इंटेरियर बघा, अतिशय नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. तेवढंच क्लीनसुद्धा बॅक सीट, तुमचं रूफसुद्धा तेवढंच क्लीन आहे. छान गाडी आहे. पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो आहे. 48,190 किलोमीटर आहे. व्यवस्थित दिसत नाही आहे, हे बघा, 48,190 किलोमीटर आहे. गाडी full chilled auto climate AC आहे. Power steering, power window. Driver साईडने तुम्ही चारी विंडो ऑपरेट करू शकता, लॉक करू शकता, डोर लॉक करू शकता, विंडो बंद चालू करू शकता. अशा पद्धतीने गाडी अतिशय सुंदर दिसते व्हाईट कलरमध्ये. मागचं टायर बघा, 80 ते 90% आहे. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाही खर्च करायचा नाही आहे. गाडीचं रनिंग 48,190 आहे. गाडीमध्ये एअरबॅगसुद्धा आहेत. फ्रंट साईडला दोन एअरबॅग आहे गाडीला. तुम्हाला गाडीची डिक्की दाखवतो, तसेच चारी बाजू देखील दाखवतो गाडीच्या. अतिशय सुंदर दिसते व्हाईट कलरमध्ये गाडी. कुठेही डेंटिंग नाही, पेंटिंग नाही. गाडी पूर्णपणे बंपर टू बंपर ओरिजिनल आहे. पेट्रोल प्लस CNG असल्यामुळं गाडीला 35च्या आसपास ॲव्हरेज आहे. गाडी तुम्हाला चाकण, Pune येथे बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे. गाडीची प्राईज आपण 3,95,000 रुपये ठेवलेली आहे. थोडंफार त्याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे. गाडीच्या चारी बाजू बघा, अतिशय सुंदर दिसतीये गाडी व्हाईट कलरमध्ये. अलाय व्हील्स वगैरे छान दिसतात ते. गाडीला ॲक्सेसरीज छान प्रमाणात आहे आणि घरगुती वापरातली गाडी आहे. गाडी तुम्हाला जर घरगुती वापरासाठी पाहिजे असेल तर अतिशय सुंदर गाडी आहे.
गाडीवर आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देणार आहे. 3,95,000 रुपये आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. गाडी आपली 2017, फेब्रुवारी 2017चं आपलं रजिस्ट्रेशन आहे गाडीचं. गाडी चाकण Pune येथे बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे, मला कॉल करायचा. मी तुम्हाला चारी बाजू दाखवतो आहे गाडीच्या. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आहे, बंपर टू बंपर पूर्ण ओरिजिनल आहे. गाडी छोटे मोठे किरकोळ स्क्रॅचेस आहेत, पण त्याची काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. गाडी पूर्णपणे ओरिजिनल आहे. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचाही खर्च करायचा नाही आहे. गाडीत फक्त पेट्रोल, CNG टाकायचे. 35च्या आसपास गाडीला ॲव्हरेज आहे. Maruti Suzuki Celerio Vxi optional model आहे. गाडीमध्ये एअरबॅग देखील आहे. सेफ्टीच्या दृष्टीने चांगला आहे. छोट्या परिवारासाठी किंवा तुम्ही पहिल्यांदा कार घेत असाल तर अतिशय सुंदर गाडी आहे. गाडीला बघायला तुम्हाला चाकण Pune येथे यावं लागणार आहे. गाडीवर आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देणार आहोत. गाडीचं जे बॅक साईड आहे तीसुद्धा तुम्हाला दाखवतो मी. बॅक व्ह्यू गाडीचा, बॅक सीटवर बसल्यानंतर कसं वाटतं ते तुम्हाला दाखवतो आहे. हा आपला फ्रंट व्ह्यू आहे. लेदर सीट कवर आहे. गाडीमध्ये आपल्याला एअरबॅग, जसं मी सांगितलं, एअरबॅग देखील आहे आपल्या गाडीमध्ये. दोन एअरबॅग आहे, एक स्टेअरिंगला आणि एक किन्नर सीटला आहे. त्याच्यामुळे सेफ्टीच्या दृष्टीने छान गाडी आहे ती. तर मित्रांनो, लगेच कॉल करा, तुमची गाडी बुक करा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.